तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कागवाडच्या शिरगुप्पी शुगर वर्क्सने लावली दोन तासात एक हजार झाडे, दहा दिवसात पाच हजार झाडे लावण्याचा संकल्प. कागवाडच्या शिरगुप्पी शुगर वर्क्स कारखान्याच्या परिसरात आणखीन वृक्षवल्लींनी बहरणार आहे. पर्यावरण दिनाचा औचित्य साधत दहा दिवसात पाच हजार वृक्ष लागवडीचा संकल्प कारखान्याने हाती घेतला आहे. शनिवारी अवघ्या दोन तासात एक हजार वृक्ष लागवडीचा विक्रम शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखान्याने नोंदवला आहे. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधत कारखान्याचे चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर तसेच कारखान्याचे व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याच्या सर्व विभागातील प्रमुख अधिकारी आणि सर्वच विभागातील कर्मचारी यांनी वृक्षारोपणाच्या सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला. प्रचंड वृक्षतोडीमुळे सुरू असलेले ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणाचा ढासळत चाललेला समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणाची नितांत आवश्यकता आहे. यासाठी शिरगुप्पी शुगर वर्क्स कारखान्याच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवडीचा संकल्प हाती घेतल्याचे कारखान्याचे चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी सांगितलं.
ಮತ್ತು ಉಳಿದ ಎಲ್ಲ ಗೆಳೆಯರೇ, ಇವತ್ತು ಒಂದು ಶುಭ ದಿನ. ಈಗ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಪರ್ಯಾವರಣ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಾವು ಗಿಡ ಹಚ್ಚೋದ ಇದು ಭಾಳ ಉತ್ತಮ ದಿವಸ. ಹವಾಮಾನದಾಗ ಎಲ್ಲ ಡಿಫ್ರೆನ್ಸ್ ಆಗಿ ರೋಗ ರಾಯಿ ಹೆಚ್ಚಾಗ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಕಮ್ಮಿ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಗಿಡಗಳ ಅವಶ್ಯಕತೆ ಐತಿ. ಮಳೆ ಬರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಗಿಡಗಳು ಬೇಕು. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಈ ಗಿಡಗಳ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮದು ಪರಿವರಣ ಇದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಸಮತೋಲನ ಕಾಯ್ಕೋ ಸಲುವಾಗಿ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಏರಿಯಾದಾಗಿನ ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಗಿಡಗಳ್ದ ಅತ್ಯಂತ ಅವಶ್ಯಕತೆ ಐತಿ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪರ್ಮಿಷನ್ದಾಗ ಅವ್ರ ಕಂಡೀಷನ್ ಹಾಕಿದ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಅವ್ರ ಪಕ್ಷ ಹೆಚ್ಚು ಮಾಡ್ತೇವೆ, ಕಡಿಮೆ ಏನು ಮಾಡೋಂಗಿಲ್ಲ. ಅಷ್ಟು ಮಾಡಿ ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಾವು ಸಾಧನ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ.
जागतिक पर्यावरण दिनाबद्दल तब्बल पाच हजार झाडे लावण्यात येणार आहेत. यापूर्वी सन दोन हजार तेरा चौदा या वर्षात कारखाना परिसरात बारा हजार झाडे लावण्यात आली होती. यामध्ये आंबा, पेरू, नारळ, सीताफळ, चिक्कू या जातीची ही फळझाडे होती. ही सर्व झाडे आता चांगल्या पद्धतीने बहरली आहेत. या झाडांच्या रसाळ फळांचा आस्वाद सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार, ऊसतोड मजूर, वाहनधारक आणि कारखान्यास भेट देणारे ऊस उत्पादक शेतकरी घेत असतात. कागवाडच्या उत्तरेला असलेला हा कारखाना पूर्वी ओसाड अशा माळावर होता. मात्र आता हा परिसर वृक्षवल्लींनी बहरलेला आहे. पक्ष्यांचा किलबिलाट येथे नेहमी आल्हाददायी निसर्गाची अनुभूती देत असतो. आता या वनराईमध्ये आणखीन पाच हजार वृक्षांची भर पडणार आहे. त्यामुळे हा परिसर वृक्षवल्लींनी हिरवाईने नटणार आहे. कारखान्याचे व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांनी या वृक्षारोपण उपक्रमासाठी रोपे पुरवल्याबद्दल कोकुटनूर व यरगट्टी वन विभागाचे आभार मानले.
आणि सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा हा संदेश त्यांनी दिला.
सगळ्यांना नमस्कार. पाच जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक पर्यावरण पर्यावरण दिन आहे. त्यानिमित्ताने अ, येत्या दहा दिवसात आम्ही पाच हजार झाडे लावण्याचा संकल्प केलेला आहे. त्याचं मूळ कारण म्हणजे पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे, ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे. सो आमचा पण त्यासाठी हातभार लावावा आणि आपल्या स सभोवतालचा परिसर हिरवागार दिसू दे, ग्रीनरी वाढू दे, हा उद्देश ठेवून आजपासून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यानंतर आज सकाळपासून आमच्या सगळ्या कामगार बंधू, अधिकारी वर्ग, चेअरमन साहेबांच्या बरोबर एक हजार झाडे लावून कमीत म्हणजे तीन तासात आम्ही एक हजार झाडे लावण्याचा जागतिक रेकॉर्ड केलेला आहे, म्हणजे आमच्या भागात. सो त्यानिमित्तानं सगळ्यांना आमचा धन्यवाद. जागतिक पर्यावरणाच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यांनी झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा. जय हिंद, जय कर्नाटक.
वृक्षारोपणासारख्या चांगल्या सामाजिक उपक्रमामध्ये कारखान्याचे सर्व कामगारांना सामावून घेतलं. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाचे सत्कर्म आमच्या हातून घडल्याचे सांगत कामगारांनीही आनंद व्यक्त केला.
रोपणाचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि आम्हाला अ, ह्याच्यामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल सर्व मॅनेजमेंटचं आणि अ, आमच्या स्टाफचं अभिनंदन करतो. अ, वृक्षाप वृक्षारोपण करून आम्ही अ, एक अ, चांगलं काम केलेलं आहे असं आम्हाला वाटतंय आणि याचं सगळ्यांनी अ, मनापासून अ, वृक्षारोपण केलेलं असल्यामुळं सगळ्यांना धन्यवाद.
या वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाडचे चेअरमन कल्लापन्ना मगेन्नावर, व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांच्यासह सर्व विभागाचे मुख्य अधिकारी आणि मोठ्या संख्येने कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.